महापालिका निवडणुकीत आपली काय भूमिका असणार आहे कारण नागपूर महापालिकेत भाजपने असं म्हटलं की आम्ही स्वबळाव असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये अशा प्रकारचा निर्णय करण्याचा अधिकार हा आमचे अध्यक्ष कार्याध्यक्ष आणि आमचं जे इलेक्शन कमिटी त्यांना आहे बाकी कोणालाही अधिकार नाही आमची भूमिका पक्की आहे महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत एखाद्या ठिकाणी तिथे शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होती हो संजय राठोड यांच्या खात्यात बदल्यांच्या याच्यात मोठा अनियमितता आहे असा आरोप होत आहे पुरावा दिला तर आरोपात अर्थ आहे नुसता आरोप करून फायदा काय उद्या कोणी काही आरोप करेल जर कोणाचा पुरावा असेल तर तो पुरावा तरी नक्की द्यावा मी आणि एकनाथराव शिंदे आम्ही असा पुरावा मिळाला तर जरूर त्या संदर्भात त्याची पडताळणी करू म्हटलंय म्हटलंय केली आहे चंद्रशेखर केलेला माहिती नाही बावनकळे साहेब असा कधी करू शकत नाही तुम्हाला तुम्ही ओळखता बावनकळे साहेबांचा स्वभाव कसा आहे कधीच दमदाटी करत नाही पवार विषय संपलेला आहे पवार साहेबांनी मोदी साहेबांनी विचार आणि दुसऱ्या कौतुक देखील केलं काय की शेवटी राजकारणामध्ये काही माणुसकी आहे राजकारणामध्ये काही ओलावा आहे राजकारणामध्ये काही संवेदना आहेत आम्ही वारंवार असं सांगतो की आम्ही राजकीय विरोधक आहोत म्हणजे वैचारिक विरोधक आहोत आम्ही एकमेकांचे शत्रू नाही राजकीय शत्रुत्व बिलकुल नाही त्यामुळे जिथे वैचारिक विरोध असतो तिथे वैयक्तिक अशा प्रकारची संवेदना व्यक्त होणं हे चांगलं आहे हे सुदृढ लोकशाहीचं एक प्रमाण आहे बदलाव होगा या तो, तो, तो राजनीति हो में कुछ फिर बदल होगी या फिर हो? रा, हो राजनीति में हर क्षण फेरबदल होते रहते हैं लेकिन पांच साल तक तो हमारी सरकार रहने वाली है और हम तीनों साथ में रहने वाले सर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा चालू आहे त्यासोबत ठाकरे एकत्र येण्याची चर्चा चालू आहे भाजप याकडे कसं त्याच्यावर मी आधीच सांगितलं आहे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना मला व्हायचं नाही सर मराठा आरक्षणाबद्दल आज सुनावणीमध्ये काय अपेक्षित आज सुनावणी नाही आहे जी त्यांनी लिस्टिंग केलेलं आहे त्या लिस्टिंग मध्ये पुढचा टाइम टेबल काय असेल सुनावणीचा ते ठरवणार आहेत आम्ही भक्कमपणे आपली बाजू मांडू आणि हा जो काही कायदा आम्ही तयार केलेला आहे मला विश्वास आहे की आम्ही तो माननीय <फोतना> उच्च न्यायालयाच्या कसोटीवर <laughs> आमचा कायदा हा वैध ठरेल अशा प्रकारचं आर्ग्युमेंट आम्ही त्या ठिकाणी करू स्वप्न चाललंय आमचे आता अनुभव लागले आहेत मागे आमचेही त्यांना पूर्ण पाठिंबा आहे त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करतोय करू तर वाघ्या कुत्र्याचा प्रश्न आता पुन्हा तापलेला आहे ब्रिगेडला परत पोलिसांनी नोटीस पाठवली आहे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का राज्यामध्ये खूप महत्वाचे प्रश्न आहे कुठल्या या प्रश्नाच्या पाठीमागे तुम्ही बसला छत्रपती शिवरायांचं जीवन त्यांचं चरित्र किती भव्य आहे किती मोठं आहे त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांकडनं प्रेरणा घेऊया छत्रपती शिवरायांना नमन करूया आणि इतर जर काही गोष्टीमध्ये कोणामध्ये जर काही मतभेद असतील तर ते संवादाने सोडवूया सर लक्ष्मी